गेल्या आठवड्यात ब्राझीलमध्ये एक मोठी विमान दुर्घटना घडली. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्या प्रवाशांपैकी एका तरुणीने या घटनेच्या काही क्षण आधीच तिच्या आईला शेवटचा मेसेज पाठवला असल्याचं आता समोर आलं आहे. नऊ ऑगस्ट रोजी प्राडाच्या कास्कावेल ते साओ पावलोच्या ग्वारुलहोसला जाणारं एक वोपेपास विमान ब्राझीलमधील विनेडो येथे क्रॅश झालं. विमानाने रात्री अकरा छप्पन्न वाजता प्राडा कास्कावेल प्रादेशिक विमानतळावरून उड्डाण केलं आणि ग्वारुलहोस आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे निघालं. दुपारी एक वीसपर्यंत सर्व काही सामान्य दिसत असतानाच ब्राझिलियन वायुसेनेने विमानाचा एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क तुटल्याचं सांगितलं. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फुटेजमध्ये विमानाची भयंकर अवस्था पाहायला मिळत आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार विमानातील सर्व बासष्ट प्रवाशांचा अपघातात मृत्यू झाला. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांपैकी ग्रेटर साओ पावलोच्या फ्रँको दा रोचा येथील रोसना सँटोस जावियर वय तेवीसचा समावेश आहे.